परत त्या ठिकाणी मनोगत वगैरे काही नाही. आता अध्यक्ष समारोप होईल आणि स्पर्धेला सुरुवात आपण करूया. वेळ झाला. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या ज्या विवेकानंद सप्ताहामधील आपण ज्या विविध स्पर्धा घेतो त्या विभागीय स्पर्धेच्या करिता या ठिकाणी उपस्थित झालेले या स्पर्धेचे उद्घाटक आणि प्रमुख पाहुणे आजचे आपल्या संस्थेच्या अध्यापक विद्यालयाचे प्रभारी प्राचार्य D. A. Pawar sir, आपल्या मराठवाडा विभागातील विद्यासमितीचे सचिव मुख्याध्यापक वागतकर सर, श्रीयुत Yelgonde sir, Kashid sir, Nikam sir, Munde sir, Mallav sir आणि या स्पर्धेचे संयोजक खऱ्या अर्थानं समन्वयक म्हणून काम पाहणारे प्राध्यापक डॉक्टर साखरे आणि प्राध्यापक डॉक्टर आगळे, इतर शाखेतून आलेले सर्व उपस्थित गुरुदेव कार्यकर्ते, माझ्या महाविद्यालयातील माझे सहकारी गुरुदेव कार्यकर्ते, वाद्य वाजवणारे किंवा वादक असणारे सर्व निमंत्रित आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्वप्रथम या विभागीय स्पर्धेचं उद्घाटन झालं असं मी प्रमुख पाहुण्याच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो. कारण पवार सर आमच्या बोलण्याच्या ओघामध्ये ते विसरून गेले उद्घाटन. तर या विभागीय स्पर्धा ज्या होतात त्या आपल्या संस्थेचे जे प्रशासकीय जे 6 विभाग केलेले आहेत त्या 6 विभागाच्या विभागीय केंद्रावरती या स्पर्धा होतात. त्याच्यामध्ये आपला मराठवाडा विभाग जो आहे ज्याच्यामध्ये सोलापूर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यातील ज्या शाखा आहेत त्या शाखांचा विभागीय स्तरावरच्या ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धा या ठिकाणी आज संपन्न होत आहेत. आपल्याप्रमाणेच आपल्या संस्थेच्या इतर विभागात सुद्धा आज सगळीकडं या विभागीय स्पर्धा संपन्न होत आहेत. आणि या स्पर्धा घेण्या अगोदर तुमच्या शाखा स्तरावरती ज्या स्पर्धा झालेल्या आहेत, 12 जानेवारी ते 19 जानेवारी जो विवेकानंदांचा सप्ताह असतो त्या सप्ताहामध्ये ज्या आपल्या शाखा स्तरावरती ज्या स्पर्धा ज्या विविध पातळीवरच्या स्तरावरच्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये जे यशस्वी झालेले विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांची ही विभागीय स्पर्धा या विभागीय पातळीवरची आज या ठिकाणी स्पर्धा होती आहे. आणि इथून जे अजिंक्य होतील, जे यशस्वी होतील ते विद्यार्थी विद्यार्थिनी परत आपल्या संस्थेची जी राज्य पातळीवरची स्पर्धा होते तिथं त्या ठिकाणी ते जातात. अशा प्रकारचा हा आपला दरवर्षी चालणारा ह्या स्पर्धेचा त्या ठिकाणी हा प्रोग्राम आहे, वेळापत्रक आहे. त्याप्रमाणे ज्या 6 स्तरावरती आपण स्पर्धा घेतोय त्याच्यामध्ये मला वाटतं प्राथमिक गट, माध्यमिक गट, उच्च माध्यमिक गट, महाविद्यालय गट आणि शेवटी गुरुदेव कार्यकर्ता गट, पाचच ना, 5 गटामध्ये या स्पर्धा होतात. आणि याही स्पर्धा विविध म्हणजे विद्यार्थ्यांच्या अंगी जे असणारे सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणाला कुठंतरी त्या ठिकाणी संधी मिळावी, ते व्यक्त होण्याची संधी त्यांना त्या ठिकाणी प्राप्त व्हावी म्हणून या पद्धतीच्या या स्पर्धा आपण घेतो. त्याच्यामध्ये निबंध स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा आहेत, वक्तृत्व स्पर्धा आहे, सुगम गायन आहे आणि कराओके या 5 प्रकारच्या स्पर्धा त्या ठिकाणी या विविध स्तरावरती आपण घेतो. आणि या पाचही स्पर्धेमध्ये त्या त्या स्तरावरच्या ज्या स्पर्धा होतात त्याच्यातून तुम्ही त्या त्या आपल्या शाखेवरती यशस्वी झालेले विद्यार्थी आहात, त्याबद्दल शाखा स्तरावरती जे तुम्ही यश मिळवलेलं आहे त्याबद्दल मी सुरुवातीला आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज ज्या विभागीय स्पर्धेसाठी त्या ठिकाणी तुम्ही पात्र ठरला त्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही आलेला आहात त्याबद्दल सगळ्यांचं त्या ठिकाणी स्वागत करून तुम्हाला त्या स्पर्धेसाठीच्या शुभेच्छाही व्यक्त करतो. आता ह्या स्पर्धा का घेतल्या जातात त्याचं थोडक्यात माहिती आता आपल्याला पवार सरांनी दिली की आपण शाळेमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये त्या ठिकाणी जात असतो, प्रवेशित होत असतो. हे कशासाठी प्रामुख्याने घेत त्या ठिकाणी जातो तर त्या त्या परीक्षा उत्तीर्ण होऊन तिथं पदवीपर्यंत किंवा पदव्युत्तरपर्यंत चांगल्या प्रकारचं शिक्षण घ्यावं, गुणवत्तेपूर्ण मेरिटनं त्या ठिकाणी प्रावीण्य मिळवावं आणि कुठंतरी चांगल्या पद्धतीनं नोकरी व्यवसायामध्ये त्या ठिकाणी आपण जावं या उद्देशानं त्या ठिकाणी आपण प्रवेशित होत असतो. परंतु हे सगळेच विद्यार्थी मेरिटमध्ये त्या ठिकाणी येतात, गुणवत्तेत येतात असं नाही आहे. काही विद्यार्थी असे असतात की त्यांच्या अंगामध्ये वेगळ्या प्रकारचे गुण असतात, वेगळ्या प्रकारची कला सादर करण्याची ताकद आणि शक्ती त्यांच्याकडे असते, तर त्याला कुठंतरी वाव मिळावा, त्याच्यातून त्यांनी त्या ठिकाणी नैपुण्य मिळवावं आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी पुढे चालून आपली कारकीर्द निर्माण करावी यासाठी म्हणून अशा प्रकारच्या स्पर्धा आपण घेत असतो. विविध प्रकारच्या क्रीडा स्पर्धा आपण शाखा स्तरावरती घेतलेल्या आहेत. राज्य पातळीवरती जाता तुम्ही, विभागीय पातळीवरती, पुन्हा नॅशनल लेवलवरती वगैरे जाता, तिथेही त्या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी क्रीडा क्षेत्रामध्ये आपलं करिअर त्या ठिकाणी निर्माण करतात. आज या महाविद्यालयाचे बरेचसे विद्यार्थी जे खो खोचे प्लेयर आहेत ते खो खोचे प्लेयर आज नॅशनल प्लेयर झालेले आहेत. काही जणांना त्या ठिकाणी ते शिवछत्रपती पुरस्कार म्हणजे या महाविद्यालयाच्या आत्ता तुम्ही येताना बघितलं असेल तिथं बोर्ड की साधारणतः 11 विद्यार्थ्यांना शिवछत्रपती पुरस्कार मिळालेले आहेत.
असे कितीतरी विद्यार्थी या क्रीडा क्षेत्रामध्ये यशस्वी झाले. तसेच आपण सुद्धा त्या त्या गावातून, त्या त्या शाळेतून त्या ठिकाणी आपणही पुढे चालून चांगल्या प्रकारचे खेळाडू त्याच्यात निर्माण व्हावेत, ही या क्रीडा स्पर्धा आयोजनापाठीमागची भूमिका असते. आणि त्याचप्रमाणे इतर जी क्षेत्र आहेत, मग ज्याला कुणाला साहित्य क्षेत्रामध्ये जर झालं तर त्याचं लिखाण चांगलं पाहिजे, त्याचं वाचन चांगलं पाहिजे, म्हणून आपण त्याच्यासाठी निबंध स्पर्धा घेतो. काही जणांना चांगलं आर्ट, चांगली कला, चित्रकला त्या ठिकाणी सादर करता येईल, त्याच्यातून त्यांनी त्याचं करिअर निर्माण करावं, त्यासाठी चित्रकला स्पर्धा घेतो आपण. काही जणांच्या अंगी त्या ठिकाणी बोलण्याची एवढी ताकद आणि एवढं कौशल्य त्याच्याकडे असतं, ती व्यक्त करण्याची फक्त त्याला संधी मिळत नसते आणि ते ओळखून संस्थेनं त्यासाठीच्या वक्तृत्व स्पर्धा आपण त्या ठिकाणी आयोजित करतो. काही जणांना गायनामध्ये आवड असते, अभिनयामध्ये आवड असते, त्याच्यासाठी आपण सुगम गायनाच्या स्पर्धा त्या ठिकाणी घेतो. आता नवीन बदलत्या परिस्थितीनुसार ज्या त्या ठिकाणी कराओके स्पर्धा आहेत की म्युझिक तुम्ही लावायचं आणि तुम्ही त्याच्यावरती गाणं म्हणायचं, याच्यातून सुद्धा बऱ्याच जणांना करिअर निर्माण करता येतं. तर त्या संधी तुम्हाला मिळाव्यात आणि त्या त्या संधी मिळण्याकरता म्हणून तुम्ही त्या ठिकाणी सुरुवातीपासून या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नैपुण्य त्या ठिकाणी दाखवावं, तुमच्या कलागुणांना त्या ठिकाणी वाव मिळावा, त्याचा विकास व्हावा, यासाठी म्हणून अशा प्रकारच्या स्पर्धा आपण त्या ठिकाणी घेत असतो. आणि या स्पर्धेमधून जे यशस्वी होतात त्यांनी त्या तेवढ्या या पातळीवरती त्या ठिकाणी मर्यादित सीमित न राहता राज्य पातळीवरती सुद्धा कशा पद्धतीने आपल्याला यश मिळवता येईल याच्यासाठी प्रयत्न करायचा. आणि ज्या क्षेत्रामध्ये आपण त्या ठिकाणी किंवा ज्या स्पर्धेमध्ये आपण त्या ठिकाणी नैपुण्य मिळवतो ते भविष्यामध्ये कसं विकसित करता येईल आणि त्याच्यात आपल्याला कारकीर्द कशी निर्माण करता येईल याच्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी म्हणून तुम्हाला हे व्यासपीठ संस्थेनं उपलब्ध करून दिलेलं आहे. आपल्या संस्थेचे संस्थापक परमपूज्य बापूजी साळुंके यांची एक स्वप्नच होतं की विद्यार्थी हा फक्त अभ्यासात किंवा गुणात्मक दृष्टीनं त्या ठिकाणी तो संपन्न झाला पाहिजे असं नाही आहे, तर विविध क्षेत्रामध्ये तो विद्यार्थी त्या ठिकाणी आपला चमकला पाहिजे आणि त्या दृष्टीनं अशा स्पर्धा त्या ठिकाणी आपण आयोजित करतो. त्या बापूजींच्या स्वप्नपूर्तीसाठी म्हणून आज संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेब असतील, संस्थेचे सेक्रेटरी सौ शुभांगीताई गावडे मॅडम असतील, यासाठी अथक प्रयत्न असतात.
हे सगळ्या स्पर्धा एवढ्या विभागवार त्या ठिकाणी आयोजित करणं, राज्य पातळीवरती घेणं हे काही साधी गोष्ट नाही आहे. आणि याच्यामध्ये या स्पर्धेमध्ये जे यशस्वी होणारे विद्यार्थी आहेत त्यांना फक्त शाबासकीची थाप नाही तर थोडंसं आर्थिक मदतही त्या ठिकाणी व्हावी म्हणून आर्थिक आपण त्या ठिकाणी बक्षीसही त्या ठिकाणी देतो. ते बक्षिसाचं पाकिट घेतल्यानंतर किंवा ती रक्कम घेतल्यानंतर त्या विद्यार्थ्याला एक वेगळ्या प्रकारचा फील, एक आनंद त्या ठिकाणी त्याच्या मनात निर्माण झाला पाहिजे. आणि त्या जे बक्षीस मिळालेले आहे त्या बक्षिसाची किंमत ही त्या ठिकाणी भविष्यात आपल्याला चांगल्या पद्धतीने कशी वाढवता येईल याच्यासाठी प्रत्येकाने धडपड केली पाहिजे. चुरस निर्माण करून पुढच्या त्या ठिकाणी या स्पर्धामध्ये आपलं नैपुण्य त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांनी मिळवावं यासाठीच हा प्रयत्न, हा खटाटोप संस्थेचा आहे. त्या पद्धतीनं तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी यश मिळवावं यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि पुढचा काळ तर आता असा आहे की जो स्पर्धेचा काळ आहे असं आपण त्या ठिकाणी म्हणत होतो. आता या स्पर्धेच्या काळामध्ये तुम्हाला टिकायचं झालं तर तुम्हाला तुमच्याकडलं जे कौशल्य आहे, जे स्किल आहे ते तुम्हाला डेव्हलप करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. आमच्या पिढीपर्यंत काय होतं की आम्हाला शिक्षण घेतलं त्या पद्धतीने संधी मिळत होती, पण आता एवढी स्पर्धा वाढलेली आहे की तुम्हाला या शिक्षणाबरोबर तुम्हाला कुठलं तरी स्किल डेव्हलप केलं पाहिजे, कुठलं तरी कौशल्य तुम्ही विकसित केलं पाहिजे, तर तुम्ही तुमच्या भविष्यामध्ये, भावी जीवनामध्ये त्या ठिकाणी यशस्वी व्हाल. त्यासाठी म्हणून अशा या स्पर्धा त्या ठिकाणी आपण आयोजित करतो की ज्याच्यातून तुम्हाला त्या त्या क्षेत्रातलं स्किल त्या ठिकाणी डेव्हलप करता येईल, त्याचा प्रयत्न तुम्हाला त्या ठिकाणी करता येईल, म्हणून अशा या स्पर्धा त्या ठिकाणी घेतो आपण. आता बस सरांनी आणि आमच्या प्रास्ताविकात आमच्या साखरे सरांनी उल्लेख केला की आता पुढचं जे तुमचं त्या ठिकाणी युग आहे हे सगळं नवीन शैक्षणिक धोरणाला सामोरं जाणारी ही तुमची पिढी आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी जी 2020ला आपल्या शासनाने त्या ठिकाणी आपल्यासाठी दिलेली आहे, त्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार तुम्हाला पुढची वाटचाल करायची आहे. आणि या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये फक्त शिक्षणाला महत्त्व नाही आहे, फक्त पदवीला महत्त्व नाही आहे, तुमच्या गुणवत्तेला, शैक्षणिक गुणवत्तेला, मेरिटलाच फक्त महत्त्व नाही आहे, त्याला जोड कुठंतरी तुमच्या स्किलची त्या ठिकाणी तुम्हाला लावली तरच तुम्हाला त्या ठिकाणी भविष्यात यशस्वी होता येईल, अन्यथा होता येणार नाही. त्या दृष्टीने स्किल डेव्हलप व्हावं, तुमच्या अंगातले कौशल्य विकसित व्हावे म्हणून या प्रकारच्या स्पर्धा घेऊन तुम्हाला त्या पद्धतीने उत्तेजन देण्याचं काम ही संस्था करते आहे. आणि त्या पद्धतीने तुम्ही विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी होऊन, त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन त्याच्यामध्ये आपलं आपलं नैपुण्य दाखवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा या स्पर्धेमध्ये आपण ज्या क्षेत्रात किंवा ज्या स्पर्धेमध्ये उतरलेलो आहेत त्याच्यामध्ये कस लावून कशी स्पर्धा मी जिंकेन याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. परंतु हे करत असताना मात्र जे परीक्षक असतात त्या परीक्षकांनी दिलेलं गुणदान आहे आणि त्या परीक्षकांनी केलेलं जे काही मूल्यांकन तुमचं आहे त्याच्यातून जे काही नंबर काढलेले असतील त्याला कुठेतरी आक्षेप घेण्याची प्रवृत्ती आता त्या ठिकाणी निर्माण होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. कारण ते परीक्षक असतात, निरपेक्ष पद्धतीनं इम्पार्शली त्या ठिकाणी ते परीक्षण करत असतात. मग कुठंतरी त्या ठिकाणी काय असतं की नाही नाही मग मला या स्पर्धेत मी त्याच्यापेक्षा चांगलं गायन केलं होतं किंवा मी चांगलं वक्तृत्व केलं होतं, परंतु परीक्षकाने असं नाही आहे. तर परीक्षकाला सुद्धा बंधन आहे, त्यांना सुद्धा आता मार्कशीट आहे. उगीचच त्या ठिकाणी एखाद्याने कला सादर केली आणि ती कला बघून त्या ठिकाणी त्याला लगेचच आपण बक्षीस दिलं असं नाही आहे. तर त्याला जस्टिस आपण देण्याचा, न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे की त्याला किती गुण मिळालेले आहेत, तर ते गुण कुठल्या कुठल्या क्षेत्रात कसे मिळालेले आहेत त्या स्पर्धेसाठी, याच्यावरून त्या ठिकाणी त्याचा नंबर किंवा त्याचं बक्षीस त्या ठिकाणी अवलंबून असतं किंवा ते नंबर त्याचा त्या ठिकाणी ठरवला जातो. त्यामुळं कुणीही अशा पद्धतीनं गैरसमज करून घ्यायचा नाही, चुकीचा समज करून घ्यायचा नाही आहे की परीक्षकांनी अशा अशा पद्धतीने हे केलं ते केलं, असं काही नाही. बरेचसे परीक्षक आपण की ज्यांना कुणाची ओळख नाही आहे, निरपेक्ष पद्धतीनं इम्पार्शली त्या ठिकाणी ते निर्णय देतील, परीक्षण करतील, अशा पद्धतीचे परीक्षक नेमलेले आहेत. तेव्हा जो परीक्षकांना दिलेला निर्णय असेल तो मान्य करण्याची सुद्धा मोठेपण आपल्याकडे त्या ठिकाणी असलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं जो निर्णय होईल तो स्वीकारून जे यशस्वी होतील त्याचं अभिनंदन होईल आणि जे यशस्वी होणार नाही त्याचा त्या ठिकाणी फार ते कमी पडलेलं असं नाही आहे, फक्त त्याला पुढच्या स्पर्धेसाठी, पुढच्या वर्षीच्या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभागी होऊन यशस्वी होण्यासाठी त्याला त्या ठिकाणी संधी देण्याचं काम त्या ठिकाणी आपण करतो. त्याच्यामुळं बक्षीस नाही मिळालं म्हणजे कुणी खचून जायचं नाही. मी पुढच्या वर्षी नक्कीच याच्यामध्ये यश मिळवणार अशी जिद्द मनाशी बाळगून पुन्हा त्या स्पर्धेमध्ये पुढच्या वर्षी उतरण्याचा प्रयत्न करायचा आणि परत पुन्हा मी कसा यशस्वी होईन याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न जर केला आणि त्या पद्धतीनं पुढच्या स्पर्धा तुम्ही टप्प्याटप्प्यानं करत गेला तर तुम्ही आयुष्यामध्ये त्या ठिकाणी यशस्वी होण्यामध्ये कुठलीही अडचण येत नाही आहे. त्यामुळं परीक्षकाचा निर्णय, स्पर्धेचं टायमिंग ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी या स्पर्धेत सहभागी व्हावं. जे काही परीक्षा निरीक्षण होईल ते सगळं त्या ठिकाणी इम्पार्शली होईल. कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कुणाचंही नातं गोतं किंवा वर्णभेद, जातीभेद असा कुठलाही प्रकार त्या ठिकाणी होणार नाही याची काळजी आपण घेतोय. फक्त त्याला प्रतिसादही तुम्ही त्या पद्धतीनं दिला पाहिजे तर या स्पर्धा यशस्वी होतील. आणि त्या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मी परत एकदा आवाहन करतो आणि सगळ्यांनी या स्पर्धेमध्ये जेवढी आपली ताकद त्या स्पर्धेमध्ये लावायची ती ताकद लावा आणि त्या ठिकाणी आम्हाला सुद्धा एखादा स्पर्धा चांगल्या पद्धतीचं आहे असं वाटलं तर त्याची परत पुन्हा एकदा त्याचा जो काही कला प्रकार आहे तो परत पुन्हा त्या ठिकाणी आम्हाला ऐकायला किंवा बघायला मिळेल याची संधी तुम्ही उपलब्ध करून द्या, एवढं आव्हान या निमित्तानं करतो. स्पर्धेकरता तुम्हा सगळ्यांनाच या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आपले समन्वयक आगळे सर तुम्हाला सांगतील की कुठल्या स्पर्धा कुठं कुठं आहेत, त्याचा प्रत्येकाचा वेळ काय आहे, हे सगळं मार्गदर्शन करतील. त्याप्रमाणे त्या त्या हॉलमध्ये जाऊन आपापल्या स्पर्धेची त्या ठिकाणी प्रेझेंटेशन सादरीकरण करायचं आहे आणि नंतर सगळं झाल्यानंतर जो काय रिझल्ट येईल त्याच्यातून त्या ठिकाणी जे यशस्वी होतील त्यांच्यासाठीचं बक्षीस वितरण याच ठिकाणी संध्याकाळी 4 वाजता आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यावेळेस यशस्वी होणाऱ्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन केलं जाईल आणि जे यशस्वी होणार नाहीत त्यांना पुढच्या वर्षीसाठी त्या ठिकाणी आपण संधी देण्यासाठी त्यांना प्रेरणा देणार आहोत. तोही कार्यक्रम आपण संध्याकाळी या ठिकाणी घेतोय. तेव्हा अधिकचा वेळ न घेता या स्पर्धा आपल्या व्यवस्थित सुरू वेळेत व्हाव्यात आणि त्याचं चांगल्या पद्धतीनं संयोजन व्हावं याची त्या ठिकाणी काळजी समन्वयकाने घ्यावी अशी त्यांना मी आदेशित करतो आणि त्या पद्धतीने या स्पर्धा त्या ठिकाणी पार पाडाव्यात. इथंच मला वाटतं याच ठिकाणी तुमच्या सुगम गायन आणि कराओकेच्या स्पर्धा इथंच होणार आहेत. वक्तृत्व स्पर्धा ज्या आहेत त्या मला वाटतं 28, 29, 30 आणि 31 आणि 14 नंबर. आता ते वर्ग खोल्या तुम्हाला विद्यार्थ्यांना लक्षात येणार नाही आहेत, परंतु ही जी जुनी इमारत आहे, जुनी इमारतीचा पलीकडल्या कोपऱ्यात गेले की खाली 28 नंबर आहे, त्याच्याच वरती 29, 30 आणि 31 नंबरच्या रूम आहेत. तिथं त्या स्पर्धेला वक्तृत्व स्पर्धेच्या विद्यार्थ्यांनी तिथं जायचं आहे. आणि 14 नंबर जे BEd कॉलेजचा हॉल आहे तिथं मला वाटतं आपल्या गुरुदेव कार्यकर्त्याच्या स्पर्धा वक्तृत्वाच्या आहेत, तिथं सगळ्या गुरुदेव कार्यकर्ते जे स्पर्धक आहेत त्यांनी तिथं एकत्रित व्हायचं आणि सुगम गायन आणि कराओकेच्या स्पर्धकांनी इथंच बसून त्या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी सहभाग घ्यायचा आहे. आणि या सगळ्या स्पर्धा वेळेत व्यवस्थित पार पाडण्यासाठी सगळ्यांनीच या ठिकाणी सहकार्य करायचं आहे, एवढं आव्हान या निमित्तानं करतो. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. Thank you.